Jay jay raghuvir samarth. मनातील विचारांची वाहतूक जितकी कमी होईल तितकाच जीवनाचा प्रवास चांगला होईल. जी व्यक्ती आपल्या आयुष्यात स्वतःपेक्षा पण इतरांची जास्त काळजी घेते, अनेकदा त्यांची काळजी घेणारे कोणीच नसते. लोक त्यांच्या मनाचे मनोरंजन करण्यासाठी बोलतात आणि आम्ही ते गृहीत धरतो. जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीवर जास्त अधिकार ठेवण्यास सुरुवात करता, त्यामुळे ती व्यक्ती हळूहळू तुमचं कौतुक करणे बंद करते. जेव्हा तुमची खास लोक तुमच्याकडून दूर जाऊ लागतील तेव्हा समजून घ्या की त्यांची गरज आता पूर्ण झाली आहे. एखाद्याच्या पडलेल्या विचाराशिवाय सर्व काही उचलता येऊ शकते. एका पिढीचा ढोंगीपणा पुढच्या पिढीची परंपरा बनतो. एक वेळ अशी होती जेव्हा आम्ही हसायचो आणि आज कितीतरी वेळा न हसताच संध्याकाळ झाली आहे. जे त्यांच्या कामात व्यस्त असतात त्यांच्यासाठी आयुष्य फार मजेशीर असते. एकटे राहणे तुम्हाला हे देखील शिकवते की तुमच्याकडे स्वतःशिवाय नवीन जीवन नाही. ज्याला तुमची लायकी कळत नाही त्याला सोडून देणे चांगले आहे. काजू बदाम खाणं सोडा आणि अक्कल खा. फसवे शहाणपण लवकर येईल. प्रत्येकामध्ये लढण्याची ताकद असते, पण काहींना विजय आवडतो तर काहींना नाती आवडतात. आयुष्यात अशी काही स्वप्ने असतात जे आपण नवीन आयुष्याच्या शुभेच्छा देऊनही पूर्ण करू शकत नाही. आनंदी राहायचे असेल तर आयुष्याचे निर्णय परिस्थिती पाहून घ्या, कारण दुसऱ्यांकडे पाहून घेतलेले निर्णय आपले आयुष्य दुःखी करतात. स्वप्ने ती नसतात जी आपण झोपेत पाहतो, स्वप्ने ती असतात जे आपल्याला झोपूच देत नाहीत. वाईट सवयी वेळेवर बदलल्या नाही तर त्याच वाईट सवयी तुमची वेळ बदलतात. त्यामुळे आता सावध व्हा. एखाद्याचे मन दुखावणे म्हणजेच समुद्रात फेकलेल्या दगडासारखे आहे. तो दगड आत किती खोलवर जाईल याचा अंदाज लावणे फार कठीण आहे. या जगात दुःख वाढले असे नाही, पण सहिष्णुता कमी झाली हे मात्र सत्य आहे. परिस्थितीमुळे तुमचा धीर कधीही सुटू देऊ नका, पण तयारी अशी ठेवा की तुम्ही परिस्थितीला हरू शकाल. आयुष्यात जेव्हा काही मोठे मिळते तेव्हा छोट्याला विसरू नका.
कारण जिथे सुई चालते तिथे तलवार चालत नाही. काही गोष्टी नुसत्या समजवल्याने नाही, तर त्या जेव्हा स्वतःवर येतात तेव्हाच त्या समजल्या जातात. जर तुम्हाला काही लोक आवडत नसतील तर काळजी करण्याची काहीच गरज नाही. आता प्रत्येकाची निवड चांगली असू शकत नाही. मित्रांनो, अहंकार आणि गर्व हा एक मानसिक आजार आहे, ज्यावर निसर्ग आणि वेळेनुसारच उपचार केले जाऊ शकतात. कोणीतरी खूप चांगली गोष्ट सांगितली आहे. मी तुम्हाला सल्ला देत नाही कारण मी जास्त हुशार आहे, पण मी तुमच्यापेक्षा आयुष्यात खूप जास्त चुका केल्या आहेत. शहाणा माणूस समजूतदारपणामुळे तो गप्प बसतो आणि मूर्खाला वाटते की तो त्याच्या भीतीमुळेच गप्प बसला आहे. माणसाची समज फक्त एवढीच असते की त्याला प्राणी म्हणले तर राग येतो आणि सिंह म्हणले तर तो आनंदी होतो. आयुष्याच्या दोन बाजू आहेत, एक दिवस तुमच्या बाजूने आणि एक दिवस तुमच्या विरोधात. ज्या दिवशी तुम्ही पक्षात असाल त्या दिवशी गर्व करू नका आणि ज्या दिवशी तुम्ही विरोधात असाल त्या दिवशी थोडा संयम बाळगा. पती पत्नीने कधीही तिसऱ्यांसमोर एकमेकांचा अपमान करू नये किंवा इतरांसमोर एकमेकांची चेष्टा करू नये. जो शांत असतो त्याच्या आत सत्य नेहमी सापडते. खोटं बोलणारेच नेहमी आवाज करत असतात. खोटं बोलण्यात सर्वात मोठी अडचण ही असते की तुम्हाला खोटे आठवावे लागते. मित्रांनो, लोक दिखावा करत नाहीत, आपणच आपली कमजोरी सर्वांना सांगून आपलं आयुष्य घडवत असतो. त्यामुळे स्वतःची कमजोरी कोणाला सांगू नका. तुमचे आजवरचे कठोर परिश्रम ठरवतात की उद्या तुम्ही उदयास आल्यावर किती चमकणार आहात. धीर सोडू नका, अजून खूप मोठा पल्ला गाठायचा आहे. तुम्ही काहीच करू शकत नाहीत असे जे म्हणाले आहेत ना, आता त्यांनाही सिद्ध करून दाखवायचंच आहे. मातीचे भांडे आणि कुटुंबाची किंमत ते फक्त बनवणाऱ्यालाच कळते, तोडणाऱ्याला अजिबात समजत नाही. एखाद्याला मारणे खूप सोपे आहे, पण एखाद्याला जिंकणे खूप कठीण आहे. मैदानात पराभूत झालेला माणूस तो एक वेळ जिंकू शकतो, पण मनाने पराभूत झालेला माणूस तो कधी जिंकू शकत नाही. यशासाठी कोणत्याही विशिष्ट वेळेची वाट बघत बसू नका, त्यापेक्षा तुमची प्रत्येक वेळ खास बनवा.
यशस्वी लोक आनंदी असतील किंवा नसतील, पण जे लोक आनंदी आहेत ना ते नक्कीच यशस्वी होतात. जेव्हा लोक तुमची कॉपी करू लागतील तेव्हा समजून घ्या की तुम्ही तुमच्या आयुष्यात यशस्वी झाला आहात. या जगात अशक्य असं काहीच नाही. आपण जे काही करू शकतो ते सर्व आपण करू शकतो आणि आजपर्यंत आपण ज्याचा विचार केला नसेल ते सर्वही आपण करू शकतो. जर तुम्ही खूप संकटातून जात असाल तर लक्षात ठेवा, अंधाराशिवाय तारे कधीच चमकत नाहीत. एक स्वप्न नष्ट झाल्यानंतर पुन्हा दुसरे स्वप्न पाहण्याचे धैर्य यालाच खरे जीवन म्हणतात. दुरूनच आपल्याला समोरचे सर्व रस्ते बंद पडलेले दिसतात, कारण यशाचा रस्ता आपल्यासाठी तो तेव्हाच उघडतो जेव्हा आपण त्याच्या अगदी जवळ जाऊन पोहोचतो. मित्रांनो, जीवन जगणे सोपे नाही. संघर्षाशिवाय कोणीही महान होत नाही, कारण दगडालाही हातोड्याने मारल्याशिवाय त्याची मूर्ती घडत नाही. यशस्वी होण्यासाठी प्रथम आपण हे करू शकतो यावर विश्वास ठेवलाच पाहिजे. धैर्य नसलेले जीवन हे पत्त्यांविना लिफाफासारखे आहे. म्हणून उठा आणि आपल्या जीवनाला ध्येय द्या. निसर्गाने प्रत्येकालाच हिरा बनवला आहे. जो जितका परिधान करतो तितकाच तो चमकला जातो. गंतव्य तेच गाठतात ज्यांच्या स्वप्नात जीव असतो. पंख लावून काहीच होत नाही, कारण त्यासाठी हिंमतच असावी लागते. जर तुम्ही स्वप्न पाहत असाल तर तुम्ही ते सत्यात उतरवू शकता. तुम्हाला फक्त स्वतःवर विश्वास ठेवावा लागेल. पोहायला शिकायचे असेल तर पाण्यात उतरावेच लागते, कारण किनाऱ्यावर बसून कोणीच ड्रायव्हर होत नाही. एखादी व्यक्ती पडावी म्हणून त्याला ठेच लागत नाही, तर एखादी व्यक्ती सुधरावी म्हणूनच त्याला ठेच लागत असते. नशिबाला शिव्याश्राप देऊन काहीच होणार नाही. स्वप्ने तुमची आहेत, मग तुम्हालाच खूप मेहनत करावी लागेल. जीवनातील ध्येय मोठे असेल तर संघर्ष मोठा असावा लागतो. परिस्थिती कधीच समस्या बनत नाही, ती समस्या तेव्हाच बनते जेव्हा आपल्याला त्यांना कसे सामोरे जावे हे माहीत नसते. मित्रांनो, पाण्यात बुडून कोणीच मरत नाही. तो तेव्हाच मरतो जेव्हा त्याला पोहायला येत नाही. त्यामुळे शांत बसू नका, नेहमी काहीतरी करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून येणाऱ्या परिस्थितीला तुम्ही धैर्याने सामोरे जाऊ शकाल.
या जगात अशी कोणतीही व्यक्ती नाही ज्या व्यक्तीला समस्या नाहीत आणि अशी कोणतीही समस्या नाही ज्याच्यावर कोणताच उपाय नाही. गंतव्य कितीही उंच असले तरी त्याचा मार्ग नेहमीच पायाखालून जातो. चमकायचे असेल तर आधी विखुरायला शिका. जेव्हा कोणी आपले माणूस म्हणते की काळजी करू नका, सर्व काही ठीक होईल, तेव्हा गंतव्य पार करणे सोपे होते. जे निघून गेले आहेत त्याकडे कधीही मागे वळून पाहू नका, नाहीतर जे पुढे आहे ते तुम्ही गमावून बसाल. तुमचे वय किती आहे हे महत्त्वाचे नाही, तर या वयात तुमचे विचार कसे आहेत हे जास्त महत्त्वाचे आहे. यश कधीही एका दिवसात भेटत नाही. संपत्तीची नशा करू नका, यशाची नशा करा, प्रेमाची नशा करा. तुम्ही तुमच्या गंतव्य स्थानापर्यंत नक्की पोहोचू शकता. गोड खोटं बोलण्यापेक्षा कडू सत्य सांगणे चांगले आहे. यामुळे खरे शत्रू नक्कीच मिळतील, पण खोटे मित्र नाही. काही वेगळं करायचं असेल तर गर्दीपासून दूर जा. गर्दी हिंमत देते, पण आपली ओळख हिरावून घेते. गर्दी नेहमी सोप्या वाटेवर चालत असते, पण याचा अर्थ गर्दी नेहमी योग्य वाटेवरच चालते असे नाही. जगाची ही अजब प्रथा आहे. चांगल्या आठवणी पेनड्राईव्हमध्ये ठेवल्या जातात आणि वाईट आठवणी हृदयात ठेवल्या जातात. जगाची ही अजब प्रथा आहे. चांगल्या आठवणी पेनड्राईव्हमध्ये ठेवल्या जातात आणि वाईट आठवणी हृदयात ठेवल्या जातात. ते काम करण्यातच जीवनातील सर्वात मोठा आनंद आहे, जे तुला बोलतात की तू हे काम करू शकत नाही. मित्रांनो, पाठ नेहमीच मजबूत ठेवली पाहिजे, कारण स्तुती आणि फसवणूक दोन्ही मागूनच मिळतात. त्या ठिकाणी नेहमी शांत राहा जिथे दोन पैशांची लोक त्यांच्या स्थितीचे गुणगान गातात. जगातील कोणतीही समस्या तुमच्या धैर्यापेक्षा मोठी नाही. या जगात अशी कोणतीही व्यक्ती नाही ज्या व्यक्तीला समस्या नाहीत आणि अशी कोणतीही समस्या नाही ज्याच्यावर कोणताच उपाय नाही. कष्ट करा पण थांबू नका. परिस्थिती कशीही असो, कुणासमोर झुकायचे नाही हे मी जीवनाकडून शिकले आहे. जिंकण्याची इच्छा प्रत्येकाकडे असते, परंतु जिंकण्याची तयारी करण्याची इच्छा फारच कमी लोकांकडे असते. तुमची वेळ येईल यावर विसंबून राहू नका, कारण तुम्हालाच तुमची वेळ आणायची आहे. मित्रांनो, दिवसभर नशिबावर अवलंबून राहण्यापेक्षा काही तास मेहनत करणे खरंच खूप चांगलं आहे. जो माणूस सतत दुःखात रडतो त्याच्या दारात उभा असलेला आनंद तो बाहेरूनच परत जातो. तुमचा मार्ग तुम्ही स्वतः निवडा, कारण तुम्हाला तुमच्यापेक्षा चांगले कोणीच ओळखू शकत नाही. अडचणीत कोणी सल्ला मागितला तर सल्ल्याबरोबरच तुमचा आधार पण द्या, कारण सल्ला चुकीचा ठरू शकतो पण आधार चुकीचा ठरू शकत नाही. काही बोलण्यापूर्वी विचार करा, कारण तुमचे शब्द कोणाचा तरी आनंद नष्ट करू शकतात. निर्जीव गोष्टींना बदनाम करण्याचे मार्ग किती सोपे आहेत. लोक गुपित ऐकतात आणि म्हणतात की भिंतींनाही कान असतात. आयुष्यात त्रास होत असेल तर घर, कुटुंब, मित्र बदलणे थांबवा. जर बदलायचे असेल तर स्वतःलाच बदला. जर तुम्हाला एखाद्या गोष्टीचा बदला घ्यायचा असेल तर स्वतःला यशस्वी बनवायला सुरुवात करा, कारण लोकांवर विश्वास ठेवला तर यापेक्षा मोठा बदला नसेल. काही लोकांना आपण काय वाईट बोलायचे, खरे वाईट तर आपण आहोत, कारण आपण सर्वांना चांगले समजतो. कधी कधी एका चुकीच्या व्यक्तीमुळे आपला पूर्ण दुनियेवरचा विश्वास उडतो. कोणती नशा असो किंवा चुकीचा व्यक्ती असो, यांची जर आपल्याला सवय लागली तर आपले आयुष्य बर्बाद होऊ शकते. प्रत्येक संकटातून बाहेर कसे पडायचे जिथे आपलीच माणसे संकट निर्माण करणारी असतील. जो आधार देतो तो कधीही परिस्थिती पाहत नाही आणि जो परिस्थिती पाहतो तो कधीही साथ देत नाही. त्रास कशाला म्हणतात? जेव्हा हृदयात बोलण्यासारखं बरंच काही असतं पण जीभ शांत असते, कारण समजून घेणारे कोणीही नसते. भावनेच्या आहारी जाऊन आपली कमजोरी कोणाला सांगणे हा सर्वात मोठा मूर्खपणा आहे. प्रत्येक नात्याला मर्यादा असते, ती ओलांडली तर त्या नात्याचे महत्त्व संपते. नात्यात हट्टीपणा आणि अहंकार आला की दोघांचाही विजय होतो आणि ते नाते हरून जाते. तुटलेले हृदय तुटलेल्या काचेसारखे धोकादायक ठरून जाते. मग कोणावर विश्वासच राहत नाही ना कोणावर अपेक्षा. दोषी कोण आहे, दोषी कोण आहे हे महत्त्वाचे नाही, परंतु प्रेमात अश्रू नेहमीच निष्पापांकडून वाहत असतात. दुःख नेहमीच वाईट कृत्यांमुळे होत नाही, कधी कधी खूप चांगले असण्याचीही किंमत मोजावी लागते. आयुष्यात एक वेळ अशी येते जेव्हा मनातील सर्व इच्छा संपतात आणि आपले हृदय म्हणते की जे चालले आहे ते चालू द्या. आकर्षण प्रत्येकाच्याच बाबतीत असू शकते, पण शरणागती फक्त एकासाठीच असते. तो वेळ, ती नाती, ती व्यक्ती सुद्धा किती अनमोल होती हे हरवल्यावरच समजते. ज्यांचा आपल्याला अनेकदा राग येतो त्यांच्याशी आपले खरे नाते असते. मूक चेहऱ्यावर हजारो पहारेकरी आहेत, हसणाऱ्या डोळ्यातही जखमा खोल असतात.
एका व्यक्तीला कमावण्याच्या नादात कित्येक वेळा मी माझा आत्मविश्वास गमावून बसले. नात्यांच्या दुनियेत आम्ही जरा कच्चे निघालो. लोक आमच्याशी खेळत राहिले आणि आम्ही नाते निभावत राहिलो. कधी कधी आपल्या आयुष्यातील दुःख इतकं वाढत जातं की दुःख काय आहे हेच आपण विसरून जातो. ज्याला थांबायचं असतं तो कारण शोधतो आणि ज्याला जायचं असतं तो माणूस निमित्त शोधतो. तो माणूस निमित्त शोधतो. माणूस या जगात जितका जास्त जुळवून घेत फिरतो तितकाच त्याला त्रास दिला जातो. लोक म्हणतात आज मी खूप हसतोय, पण आता त्यांना काय माहीत की किती वेदना मी मनात लपून ठेवतोय. कुणाला तरी ती व्यक्ती मोफत मिळून गेली ज्यांना आम्ही कोणत्याही किमतीवर घ्यायला तयार होतो. शरीराला स्पर्श करणारे लाखो मिळतात, पण हृदयाला स्पर्श करणारे कमी असतात. कधीही रिकामा खिसा घेऊन बाहेर पडू नका, बाजारात जायची भीती दूर होईल. जगातील सर्वात शक्तिशाली व्यक्ती तो आहे ज्याचे स्वतःवर नियंत्रण आहे. भूतकाळानुसार कोणाचाही न्याय करू नका, कारण लोक शिकतात, बदलतात आणि पुढे जातात. जो समजून घेतो आणि समजावून सांगतो, या नात्यांशिवाय या जगात दुसरे कोणतेच नाते श्रेष्ठ नाही. मी एकटे राहण्याचे एक कारण म्हणजेच मी खोटं बोलणाऱ्यांशी संबंध तोडायला अजिबात घाबरत नाही. माझ्यासाठी तू स्वतःची काळजी घे असे कोणी आपल्याला म्हणते तेव्हा आपल्याला किती छान वाटते, पण हे सुख सर्वांच्या आयुष्यात नसते. आपल्या वृत्तीची काळजी घ्या. जर आपण वाईट स्वीकारले तर त्रास आपल्यालाच होईल. मला लोकांना हाला हा बोलायची सवय नाही, म्हणूनच मी लोकांना विष वाटते. शहाणे लोक कधीच एखाद्याच्या बोलण्यावर रागावत नाहीत आणि ज्यांना बोलण्याचा राग येतो ते शहाणे नसतातच. आपली नाती सांभाळून ठेवा, कारण सुंदर नात्यांना दुनियेची नजर लागताना मी पाहिलं आहे. एखाद्याला स्पर्श करण्याचे बरेच मार्ग आहेत आणि ते तुमच्या नियतीवरून ठरवले जाते. त्या व्यक्तीला तुमची किंमत कधी समजणार नाही जिच्यासाठी तुम्ही सदैव उपस्थित असाल. एखाद्याचे तितकेच कौतुक करा जितके तो तुमचे करतो, नाहीतर तुम्ही फसून जाल. आयुष्यात असा जोडीदार निवडा जो तुमच्या बोलण्याआधी तुमचे मौन समजेल. चुकीचे ते नाहीत ज्यांनी आम्हाला फसवले, खरं तर चुकीचे ते आहेत ज्यांना आम्ही संधी दिली. हे जग फार विचित्र आहे. ते प्रेमाबद्दल खूप काही बोलते, पण ते स्वतःच्या मर्जीने कधीही फिरते. मित्रांनो, तुमच्या आयुष्याची तत्वे बदला. ज्यांना तुमची पर्वा नाही त्याच्यासाठी रडणे थांबवा, मग ते कोणीही असो. खरे प्रेम दिखावा करत नाहीत, पण खूप काळजी घेतात.
आजच्या जगात जर तुम्ही कोणाकडून जास्त अपेक्षा ठेवल्या तर तुमचे मनही तितकेच दुखावले जाईल. तुमच्यावर प्रेम करून, तुमची वाट पाहून आणि तुमच्यासाठी स्वतःला बदलून मी काही चुका केल्या आहेत हे मी आता मान्य करते. माणसाने आयुष्यात इतके व्यस्त नसावे की त्याला स्वतःवरच राग येईल आणि इतकेही मोकळे नसावे की तुमचा आदर कमी होईल. लोक तुमच्या सोबत राहतील आणि तुमचा फायदा करून घेतील. गरजा पूर्ण झाल्यावर तुमच्यामध्येच दोष शोधू लागतील आणि तुमच्यापासून दूर निघून जातील. आणि अशी लोक आयुष्यातून गेल्यावर वाईट वाटून घेऊ नका. फक्त इथून पुढे सावध राहा. एखाद्याला देण्यासाठी सर्वोत्तम भेट म्हणजेच त्यांच्या भावना समजून घेणे आणि त्यांचा आदर करणे. जे तुम्हाला त्रास देते ते सोडा, कारण ओझं बनण्यापेक्षा स्मृती बनणं केव्हाही चांगलं आहे. लोकांना वेळ द्यायला शिका, नाती घट्ट होतील. स्त्रिया कुठे हरल्या त्या तर पराभूत झाल्या. अहो लोक काय म्हणतील असे सांगून त्यांना घाबरवले जाते. मित्रांनो, कधीही निराश होऊ नका. जीवन अचानक कुठेही चांगले वळण घेऊ शकते. कोणावरही आंधळेपणाने विश्वास ठेवू नका, कारण तुमचा विश्वास टिकवून ठेवण्यासाठी हे जग पुरेसं नाही. कोणावरही आंधळेपणाने विश्वास ठेवू नका, कारण तुमचा विश्वास टिकवून ठेवण्यासाठी हे जग पुरेसं नाही. तुम्ही जे द्याल तेच परत येईल, मग तो आदर असो किंवा विश्वासघात असो. प्रार्थना तुमची साथ कधीच सोडत नाही आणि तळतळाट तुमची पाठ कधीच सोडत नाही. गप्प राहणे हा एक सराव आहे आणि विचारपूर्वक बोलणे ही पण एक कला आहे. जोपर्यंत झाडूमध्ये बंद असतो तोपर्यंत तो कचरा साफ करतो. बंद उघडला की झाडूच कचरा बनतो. म्हणूनच नेहमी आपल्या प्रियजनांना चिकटून राहा, कारण विविधतेत एकता असते. ध्येयाच्या अर्ध्या वाटेवर गेल्यावर कधीच परत येऊ नका, कारण मागे जातानाही आपल्याला अर्धा रस्ता पार करावाच लागतो. कोणाची गरिबी पाहून नातं कधीच तोडू नका, कारण जेवढा सन्मान गरिबांच्या घरात मिळतो तेवढा श्रीमंताच्या घरात मिळत नाही. तुम्ही सहमत असाल तर या व्हिडिओला लाईक करा. नात्याचा कधीही गैरवापर करू नका. चांगली माणसे आयुष्यात पुन्हा पुन्हा येत नाहीत. तुम्ही बसून त्यांना सामोरे जाईपर्यंत अडचणी तुमच्याच मागे येतात. मग आता तुम्हीच ठरवा की तुम्हाला काय करायचं आहे. जर तुम्हाला खरोखरच काहीतरी करायचं असेल तर तुम्हाला नक्कीच काहीतरी मार्ग सापडेल. जर तुमचा आजचा दिवस अडचणींनी भरलेला असेल तर समजून जा की देवाला तुमचा उद्या मजबूत करायचा आहे. हार न मानण्याची सवय लावा, मग जिंकण्याची सवय तुम्हाला आपोआपच लागून जाईल. मित्रांनो, जर तुम्हाला खरोखरच काही करायचे असेल तर तुम्हाला नक्कीच काहीतरी मार्ग सापडेल. जे झाडे पोकळ असतात तीच पडली जातात आणि वादळांनाच दोष दिला जातो. तो डोळा सर्वोत्तम आहे जो स्वतःच्या कमतरता पाहू शकतो. जेव्हा वेळ निर्णय घेते तेव्हा ती कधी चुकीचं करत नाही, फक्त थोडासा वेळ लागतो. तुम्ही कितीही शहाणे असलात तरी मूर्ख बनल्यावरच अनुभव येतो. इतरांच्या चुकावर आपली पापे आठवत राहणे ही सवय आपल्याला माणूस बनवते. सर्वात मोठी समस्या आपल्या मनाची आहे, कारण ते मन अनावश्यक गोष्टींनाही धरून ठेवते. जेव्हा तुम्हाला वाटते की तुम्ही हे काम करू शकता तेव्हा तुम्ही अर्ध्या मार्गावरती पोहोचलेले असता. मित्रांनो, सर्व सजीवांपैकी फक्त मनुष्यच पैसा कमावतो आणि किती विचित्र गोष्ट आहे की कोणताही सजीव कधीच उपाशी मरत नाही आणि माणसाचे पोट कधीच भरत नाही. पराभूत होऊनही काही करण्याची हिंमत असेल तर समजून जा की तुम्ही पराभूत नाही आहात. जीवनात तीन मंत्र नेहमी लक्षात ठेवा. आनंदात कोणालाही वचन देऊ नका, रागात कोणालाही उत्तर देऊ नका आणि दुःखात असताना कोणताच निर्णय घेऊ नका. तुम्हाला जे वाईट वाटतं ना ते सोडून द्या. मग ते विचार असू देत, कृती असू देत किंवा माणूस असू देत. माणसाला जगात सर्व काही दिसते, फक्त त्याची चूक दिसत नाही. लोक तुमच्याबद्दल चांगलं ऐकतात तेव्हा ते शंका घेतात आणि जेव्हा ते तुमच्याबद्दल वाईट ऐकतात तेव्हा मात्र लगेच विश्वास ठेवतात. जर तुम्ही इतरांना तुमच्या गंतव्य स्थानाचा रस्ता विचारलात तर मित्रांनो तुम्ही भरकटत जाल, कारण तुमच्या इतके तुमच्या गंतव्य स्थानाचे महत्त्व इतर कुणालाही कळणार नाही. लोक दिखावा करत नाहीत, आपणच आपली कमजोरी सर्वांना सांगून आपलं आयुष्य घडवत असतो. त्यामुळे स्वतःची कमजोरी कोणाला सांगू नका. आणि प्रेमळ भक्तांनो, आजचा व्हिडिओ इथे संपत आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. सर्वांनो तुमची काळजी घ्या. Jay jay raghuvir samarth.